बौद्ध धर्मात श्रावण पौर्णिमेचे महत्त्व आणि अंगुलीमालाची धम्मदीक्षा. बौद्ध धर्मामध्ये श्रावण पौर्णिमेचे एक विशेष महत्त्व आहे. याच दिवशी तथागत गौतम बुद्धांनी भिक्खूंना वर्षावास सुरू करण्याचा आदेश दिला. वर्षावास म्हणजे पावसाळ्याच्या 3 महिन्यांसाठी आषाढ पौर्णिमेपासून अश्विन पौर्णिमेपर्यंत एकाच ठिकाणी राहून धम्माचे अध्ययन करणे आणि ध्यान साधना करणे. श्रावण पौर्णिमेचा संबंध अंगुलीमालाच्या धम्मदीक्षाशी जोडला जातो. अंगुलीमाल हा कौशल देशातील एक क्रूर दरोडेखोर होता. तो लोकांना मारून त्यांच्या बोटांची माळ आपल्या गळ्यात घालायचा, म्हणूनच त्याला अंगुलीमाल म्हटले जायचे. त्याच्या दहशतीने संपूर्ण प्रदेश थरारून गेला होता. गौतम बुद्ध एकदा श्रावस्तीमध्ये असताना त्यांनी अंगुलीमालाच्या अत्याचाराची बातमी ऐकली. त्यांनी त्याला धम्माच्या मार्गावर आणण्याचा निर्धार केला. एकट्यानेच ते अंगुलीमालाच्या गुहेकडे निघाले. वाटेत लोकांनी त्यांना अनेकदा थांबवण्याचा प्रयत्न केला, पण बुद्ध शांतपणे पुढे जात राहिले. अंगुलीमालाने जेव्हा बुद्धांना पाहिले तेव्हा त्याला आश्चर्य वाटले. कोणताही माणूस त्याच्या समोर येण्यास घाबरत असे, पण हा तपस्वी निर्भयपणे त्याच्यासमोर उभा होता. अंगुलीमालाने त्यांना थांबण्यास सांगितले. तेव्हा बुद्ध म्हणाले, अंगुलीमाला, मी कधीच थांबलो आहे, पण तू कधी थांबणार आहेस? बुद्धांचे हे शब्द ऐकून अंगुलीमालाला धक्का बसला. त्यांच्या शांत आणि तेजस्वी रूपाने त्याच्या मनात परिवर्तन घडले. बुद्धांनी त्याला सांगितले की माणसाला मारून तू काही मिळवणार नाहीस, उलट तू स्वतःच्या मनातील द्वेष आणि क्रोधाला मारूनच खरी शांती मिळवू शकशील. बुद्धांच्या उपदेशाने अंगुलीमालाच्या आयुष्याचा अर्थ पूर्णपणे बदलला. त्याने आपल्या गळ्यातील बोटांची माळ तोडून टाकली आणि बुद्धांच्या चरणी लीन झाला. यानंतर तो एक निष्ठावान भिक्खू बनला. अंगुलीमालाच्या धम्मदीक्षेमुळे हे सिद्ध होते की कोणताही मनुष्य कितीही वाईट असला तरी तो योग्य मार्गदर्शनाने चांगला बनू शकतो. यामुळे श्रावण पौर्णिमा हा दिवस केवळ धार्मिक सण म्हणून साजरा केला जात नाही, तर तो मानवी जीवनात झालेल्या मोठ्या परिवर्तनाचा आणि धम्माच्या सामर्थ्याचाही प्रतीक आहे.